मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात सुंदर असा वाडी वस्तीमध्ये तुम्हाला पूर्ण सपाट मैदान plot पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar हे चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या घरबसल्या तुम्हाला पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर कोकणात डांबीरचा टच अशी प्रॉपर्टी शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट द्या. पूर्ण प्रॉपर्टी ही 64 गुंठ्याची असून यामध्ये तुम्हाला पूर्ण मातीचा आणि सुपीक असा plot मिळणार आहे. तसेच डांबरी रस्त्याला मोठाच्या मोठा फ्रंटेज, साधारणतः 100 ते 150 मीटरचा फ्रंटेज आजच्या आपल्या plot ला मिळणार आहे आणि वाडी वस्तीत हा plot तुम्हाला मिळणार आहे. कोकणात तुम्ही जर छोटंसं फार्म हाऊस किंवा कोकणी वाडी बनवणार असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर असा plot आहे, टायटल क्लिअर, तुम्हाला शेतजमीन मिळणार आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि मुख्य डांबरचा टच, STचा रोड टच तुम्हाला हा plot मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून जवळपास तुम्हाला या ठिकाणी बाजारपेठही मिळणार आहे, म्हणजेच लागणाऱ्या दैनंदिन जीवनाच्या वस्तू तुम्हाला जवळपास मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर पाणी उपलब्ध या ठिकाणी होईल. 30-40 फुटावर हमखास पाणी लागेल असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही कोकणात आंबा लागवडीसाठी, काजू लागवडीसाठी किंवा नारळ सुपारीची बाग करण्यासाठी तुम्ही कोकणी वाडी बनवण्यासाठी plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही व्हिजिट करू शकता. असा plot आहे, सुंदर असा plot. आणि तुम्ही समोर पाहिला तर ते जिथे नारळाचं झाड दिसतंय तिथे वाडी वस्ती आहे. समोर 50 मीटरवर या ठिकाणी वाडी वस्ती पाहायला मिळते. हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी घरं पाहायला मिळतात आणि पूर्ण कोकणी लाल मातीचा हा plot तुम्हाला प्युअर मातीचा plot पाहायला मिळेल. तसेच पूर्ण सपाट आणि गवताळ पूर्ण माळ आहे, म्हणजेच तुम्हाला JCBचा खर्च या ठिकाणी कमी आहे. या ठिकाणी तुम्ही वस्ती समोर पाहताय, ही पूर्ण वस्ती या ठिकाणी जवळपास आहे, म्हणजेच तुम्ही ह्या ठिकाणी 12ही महिने राहू शकता असा plot आहे. कायमस्वरूपी राहण्यासाठी तुम्हाला plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. तुम्ही फ्रंटेज मोठा आहे, एकत्र तुम्हाला मित्रांमध्ये plot घ्यायचा असेल तर दोघे तिघे चौघे मिळून ही plot घेऊ शकता आणि छोटी छोटी या ठिकाणी कोकणीवाडी या ठिकाणी बनवू शकता. 10-10 गुंठ्याच्याही कोकणीवाडी तुम्ही बनवू शकता. मोठा फ्रंटेज आहे, तुम्हाला त्या फ्रंटेजचा वापर करता येईल असा plot तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशा लोकेशनला आजचा आपला plot आहे आणि पूर्ण या ठिकाणी मातीचा plot तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही कोकणात अशी सुंदर शेतजमीन शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या plot पासून तुम्हाला या ठिकाणी नदीही जवळपास पाहायला मिळेल, म्हणजे नदीतील पाण्याचा उपसाही तुम्ही आजच्या plot मध्ये करू शकता. असा plot आहे आणि अंतर्गत पिकंही आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही घेऊ शकता. सुंदर असा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला पूर्ण हा 64 गुंठ्याचा plot आहे आणि पूर्ण मातीचा plot तुम्हाला वाडी वस्तीमध्ये हा plot मिळणार आहे. गाव वस्तीमध्ये plot शोधत असाल तर या plot ला तुम्ही भेट द्या. आजच्या आपल्या plot च्या किमतीचा विचार केला तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किंमत ही मालकाने प्रति गुंठा 65,000 रुपये या ठिकाणी सांगितलेली आहे. नक्कीच स्लाइसली या ठिकाणी कमी जास्त करून मालक हा व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तुम्हाला जर हा plot पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा plot पाहू शकता. टायटल क्लिअर, वर्ग 1ची जमीन आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअप मेसेजही करून या plot ची अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तसेच मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही या ठिकाणी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.